इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर शहरातील सव्वीस बेकायदेशीर इमारती पाडण्याचा प्रस्ताव नगर रचना विभागाने दिला आहे. महापालिकेच्या बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणातील शहाण्णव पैकी सव्वीस इमारती कोणत्याही नियमात बसत नाही, त्यामुळे या इमारतींचे पाडकाम करण्याचा प्रस्ताव बांधकाम परवाना विभाग तयार करत आहे. हा प्रस्ताव मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना सादर होणार असल्याचे नगररचना कार्यालयातील अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. महापालिकेच्या चार अधिकाऱ्यांनी शहाण्णव बेकायदेशीर बांधकाम परवाने दिले होते. हे चार अधिकारी अटकेत आहेत. त्यांच्यासोबत परवानाधारक अभियंतावरही अटकेची कारवाई करण्यात आली. महापालिका आयुक्तांनी शहाण्णव बांधकाम परवानाधारकांकडून मूळ कागदपत्रे मागून तपासणी केली. जागा मालक फ्लॅटधारकांचे हित पाहून ही बांधकामे कारवाई करून नियमित करण्याचा प्रस्तावाचा प्रयत्न आहे. परंतु यापैकी सव्वीस बांधकामात फ्रंट मार्जिन, साईड मार्जिनसाठी निश्चित केलेल्या नियमांचे उल्लंघन झाले आहे. पार्किंगची जागा सोडली नाही. यासह विकास नियंत्रण नियमावली डावलून टोलेजंग इमारती उभारल्या आहेत. त्यामुळे कायद्यानुसार या इमारती नियमित करता येणार नाही. त्यामुळे या इमारतींचे पाडकाम करण्याचा प्रस्ताव नगर रचना उपसंचालक मनीष विष्णुकर आणि बांधकाम परवाना विभाग प्रमुख नीलकंठ मठपती यांच्या कार्यालयातून तयार होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे सोलापूर शहरातील बेकायदेशीरपणे टोलेजंग इमारती बनवणाऱ्या बिल्डरांमध्ये खळबळ उडाली आहे. तसेच नाहक या बिल्डिंगमध्ये खरेदी केलेल्या फ्लॅटधारकांमध्ये सुद्धा घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.